मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेला जेव्हा तेजश्रीने रामराम ठोकलं तेव्हा प्रेक्षकांना खूपच मोठा धक्का बसलेला. तेव्हापासून ती पुन्हा केव्हा मालिकेतून भेटीला येणार असं प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर यावरतीच आता स्टार प्रवाह या वाहिनीने या संदर्भातली अधिकृत घोषणा केलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीने एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, खास लोकांच्या आग्रहाखातीर स्टार प्रवाह या वाहिनीवरती तुमची आवडती नायिका पुन्हा येते एका नव्या कोऱ्या मालिकेतून, ओळखा पाहू कोण आहे. तसेच या पोस्टच्या वरती एका अभिनेत्रीचा ब्लरमध्ये फोटो लावलेला आहे. तसेच या पोस्टच्या खाली अनेक चाहत्यांनी ही Tejshree pradhan आहे असं सांगितलेलं आहे. तसेच फोटोमध्ये दिसणारी ही Tejshree प्रधानच आहे का याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. तसेच या फोटोमध्ये दिसणाऱ्या अभिनेत्रीची नवी मालिका नक्की कोणती आहे हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, या फोटोमधल्या अभिनेत्रीला तुम्ही ओळखलं का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.